प्रामुख्याने आपण या ठिकाणी वॉर्ड क्रमांक आठ साठी आपण सर्वजण एकत्रित आलेलो आहोत परंतु वॉर्ड क्रमांक आठ आणि चार हा जवळपास एकत्रित आल्यासारखा आहे म्हणजे आपण बसतोय चार मध्ये आणि आपल्या समोर आठ नंबर अशी <coughs> परिस्थिती या वॉर्डची आहे या ठिकाणी कोरपणे साहेब या ठिकाणी आहेत त्याचप्रमाणे काका या ठिकाणी नाईक नायकिंबाळकर या ठिकाणी आहेत सत्यजित घोटपडे आहेत त्याप्रमाणे माझी या भागातील आपल्या नगरसेविका सहस्रबुद्धेताई या ठिकाणी आहेत छोटू काका आहेत आपण उपस्थित असणारी सर्वच कोणाची नितीन भैया बापरो देशमुख सर्व सर्वच आपण या ठिकाणी उपस्थित दोन्ही उमेदवार आठ नंबर मधील देखील या ठिकाणी उपस्थित आहेत आमच्या महिला सुद्धा या ठिकाणी तरुण आमचे मित्र या ठिकाणी उपस्थित आहेत आठ नंबरमधून जो काही निर्णय झाला तो आपल्या सर्वांच्या समक्ष आहे आणि निर्णय कसा कसा होत गेला आणि राजकीय परिस्थिती काय काय निर्माण होत गेली ही सुद्धा आपल्या सर्वांना सर्वसाधारण माहिती आहे तरी सुद्धा या ठिकाणी जी काय आजची राजकीय परिस्थिती पाहतात आणि गेली विधानसभेची निवडणूक झाली आणि त्यानंतर जे काही घडत गेलं त्याच्यामध्ये रामराजे साहेबांच्या नेतृत्वाच्या माध्यमातून या ठिकाणी नगरपालिकेची निवडणूक लढवण्याच्या दृष्टीने आपण सर्वजण सज्ज झालो काही कारणामुळं आणि एकंदरीत कामकाज सुरळीत व्हावं या दृष्टिकोनातून शिवसेनेच्या मध्ये आपण त्या ठिकाणी जाण्याचं ठरवलं अठ्ठावीस तारखेला शिवसेनेचे प्रमुख आदरणीय एकनाथरावजी शिंदे साहेब सुद्धा फलटणला शिवसेना पक्ष तसा आपल्याला काही नवीन नाही परंतु आपल्याला चिन्ह नवीन आणि ते रुजवण्याची नक्कीच गरज आहे धनुष्यबाण चिन्ह हे नक्कीच रुजवण्याची गरज आहे मी तुम्हाला सुरुवातीला सांगितलं प्राप्त राजकीय परिस्थितीमध्ये तशा प्रकारचा निर्णय झालेला आहे आणि आज कोण कशा प्रकारे निर्णय घेतं सांगणं कठीण आहे हे अनेक ठिकाणी अनेक शहरांमधून आज ज्या ज्या ठिकाणी नगरपालिकेच्या निवडणुका लागल्या आहेत आणि त्या त्या भागातील आघाड्या जर पाहिल्या तर वरती हे दोन पक्ष कधीच एकत्र येऊ न शकणारी खालती एकत्र आहे म्हणजे काय चाललंय आता हा विषय वेगळा आहे आपल्याला फलटण पुरता पाहिजे फलटणच्या बाहेरचं आणि बा इतर राजकारण जरी आपण त्या त्यामध्ये लक्ष घालणं आवश्यक असलं तरी आत्ता नगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये फलटण शहराचा विषय हाच खरा महत्वाचा विषय असं मी समजतो ज्या वेळेला उमेदवार निवडायचे असतात त्यावेळेला काहींना थांबा म्हणावं लागतं त्याशिवाय आपल्याला काही उमेदवार त्या ठिकाणी निवडता नाही अशातला काय भाग नसतो ज्यांना थांबायला सांगितले तेवढे तुल्यबळ नाहीत असा अजिबात ते सुद्धा तेवढेच तुल्यबळ असतात किंवा अनेकदा अधिक तुल्यबळ असतात परंतु प्राप्त परिस्थितीनुसार काहींना नाही वाजता आपल्याला आपल्या मनात असताना सुद्धा मनाविरुद्ध सुद्धा निर्णय घेऊन निर्णय तर घ्यावा लागतो आणि या दोन्ही वॉर्डांना चार आणि आठ आता इंगळे साहेब असले ते म्हणतील चारचा विषय घेऊ नका हि तर चारचे आम्ही कोणी नाही आहे कुणा गैरसमज होतील फक्त आठचं बोला पण चार आणि आठ या दोन्ही वॉर्डातून अत्यंत समंजसपणे सर्वच जे इच्छुक होते त्यांनी रामदाच्या नेतृत्वाच्या माध्यमातून त्या ठिकाणी ठरवलं आणि थांबून जे कोणी त्या ठिकाणी उमेदवार दिलेत त्यांच्या पाठीशाही राहण्याचा जो काही निर्णय केला त्याबद्दल सर्वप्रथम त्यांचे मनापासून आभार मानतो निवडणूक आपण कधी जिंकतो वेळेला सगळे आपण बरोबर असतो सचिन अगदी यांचंही नाव घेतलं अनिल भाऊ राधवांचं नाव घेतलं आणि वस्तूच येते सगळे आपण बरोबर असतो समविचारी बरोबर असतो त्याच वेळेला निवडणुकीमध्ये यश मिळत असतं कोण म्हटलं की रामराजांचं नेतृत्व या भागात कधी राहिले नसतील परंतु ज्या काही घडामोडी घडायच्या त्या सर्व मंडईतूनच घडत होते फलटणचं <laughs> राजकारण कुठून सुरुवात होती तर मंडईतून होती कारण हा पलटणचा गाव आहे त्यावेळेला स्वर्गीय अनुभव होते नाना होते ऍडव्होकेट नाना होते आणि ही सर्व मंडळी त्याला बसून फलटणचं राजकारण कशा प्रकारे पुढे न्यायचं या दृष्टीने एक वैचारिक पद्धतीचं राजकारण ते होत साहेब त्याच्यामध्ये असायची जी काही ज्येष्ठ मंडळी छोटू काका या ठिकाणी ती काही ज्येष्ठ मंडळी आहेत एक वैचारिक पद्धत होती आणि त्यातून राजकारण पुढे जात होत त्यामुळे निर्णय इथंच होत होते आता फलटण एवढं वाढलेलं आहे आणि कोण कुठं कुठं बसून निर्णय करेल हे सांगता येत नाही अशी परिस्थिती आहे आता आपण घरी बसल्यासारखे सगळे बसलोय पत्रकार फक्त एकच माझ्या समोर येते एडिट करून टाकतील असं मी ग्रोहीत करतो त्यातला पण ही परिस्थिती आहे अत्यंत जी काही राजकीय परिस्थिती आपण पाहतोय अत्यंत अस्थिर अशा प्रकारची राजकीय परिस्थिती आपल्या सर्वांना यामधून एकच कर साध्य करायचं की आपल्याला फिल्टन साठी योग्य त्या लोकांची निवड करणं अत्यंत आवश्यक आणि त्यामध्ये नगराध्यक्ष पदाचे जे उमेदवार आहेत हे श्रीमंत अनिकेत राजे आहेत आणि एक अत्यंत सुशिक्षित आणि ज्यांनी आता ठरवलंय की आता फिल्टन येऊनच काय असेल ते आता फिल्टन मध्येच पुढचं सर्व काय आपलं असेल भविष्य जे काय असेल ते फिल्टन मध्येच त्या ठिकाणी घडवायचं अशा दृष्टीने ते फलटणला आलेत त्यांनी त्यांचे काही व्यवसाय जे काय असतील ते सुद्धा फलटणलाच त्या ठिकाणी सुरू केलेत आणि आपण आपल्या लोकांबरोबरच राहायचं काय बरं होईल चांगलं होईल पण आपण आपल्या लोकांबरोबरच राहायचं ह्या भूमिकेतून ते फलटणला आलेत आणि त्यामुळं अनेकांनी त्या ठिकाणी त्यांना विनंती केली की तुम्हाला या प्रसंगी या अतितटीच्या प्रसंगी तुम्हाला त्या ठिकाणी या राजकीय मैदानात नगरपालिकेच्या मैदानात तुम्हाला उतरावं लागेल आणि तुम्ही उतरला तरच त्या ठिकाणी आपण जे काही उमेदवार उभे करणार असू त्याला बळ येईल आणि अशा प्रसंगी तुम्ही जर आलात तरच त्याला प्राप्त होणार आहे अशा दृष्टिकोनातून त्यांना आपण उभं केलेलं आहे आणि निश्चितपणे एक सुशिक्षित उदयमुख नेतृत्व आपल्या समोर उभं आहे त्यांच्याबरोबर बाकीचे सर्व उमेदवार आहेत नगरसेवक सेविका पदासाठी उमेदवार उभे आहेत परंतु पहिल्यांदा आपल्याला बघायचे की नगराध्यक्ष या नात्याने पलटन संस्थांचे ता युवराज आपल्या समोर आहेत आपली अस्मिता आपल्या समोर आहेत आणि त्यांच्या पाठीमागं उभं राहायचं कारण हा निर्णय आपल्याला घ्यायचा आहे आणि त्यांना त्या ठिकाणी पूर्णपणे त्या ठिकाणी मेजॉरिटी मिळण्याच्या दृष्टीने सर्वच्या सर्व आपले उमेदवार चांगल्या मताधिकांनी निवडून आणण्याची सुद्धा तेवढीच आवश्यकता केवळ जाऊन उपयोग नाही बरोबर आपल्या विचार सुद्धा जाणं तेवढंच महत्वाचं आणि त्या दृष्टीने कामाला लागलं आता याच्यामध्ये सचिन सत्य सुरुवातीला सांगितलं काही नियोजन करण्याची आवश्यकता ती नियोजन त्वरित करण्याची आवश्यकता आहे ते बसून त्याचं नियोजन आपण करावं आणि नियोजनाप्रमाणे आता मनामध्ये किती नाराजी असेल नसेल ती बाजूला ठेवून पलटण स्थिर ठेवण्यासाठी पलटण सुरक्षित ठेवण्यासाठी आणि पलटणला लाभलेला ऐतिहासिक वारसा जतन करण्यासाठी त्या ठिकाणी आपल्याला आणखी राहिल्याशिवाय पर्याय नाही एवढंच लक्षात मला काही विरोधकांवर कुणावर काही बोलायचं नाही पण जर तसं काही झालं तर काय होईल पुढचं <laughs> काही सांगता येत आणि म्हणूनच आपल्याला पलटनचा एकच विचार पलटनचा विचार एवढाच तू पुढं जायचं या ठिकाणी पलटनची कृपा करून पलटण ट्रेलर सोन देऊन राखा आता काय बोलायचे तुमच्या लक्षात नक्कीच सरवायचे आला आणि त्या ठिकाणी केवळ त्या केवळ आणि केवळ फक्त आर्थिकच धोक्यात ठेवून जर आपण काही करणार असलो तर ते फार चुकीचं आहे त्या ठिकाणी फलटणची सुरक्षितता फलटणचा विकास आणि अत्याधुनिकदृष्ट्या फलटणला आपल्याला कसं पुढे नेता येईल अशा दृष्टिकोनातून एक दूरदृष्टी असलेला सुशिक्षित असलेला उमेदवार आपल्याला त्या ठिकाणी तरुण उमेदवार जर त्या ठिकाणी आपल्याला जर मिळत असेल तर त्याला स्वीकारून आपल्याला पुढे जायला पाहिजे एवढंच या ठिकाणी मला आपण सर्वांना विनंती करायची शेवटी मी सुरुवातीलाच म्हटलं की आपला हा परिसर म्हणजे पलटणचा गाव आहे खरं फलटण म्हणजे पलटण एवढंच होत हा काय मोठं पलटण नव्हतं ज्या वेळेला निरगुडीची पाणी पुरवठा योजना झाली त्यावेळेला दहा हजाराचं पलटण फक्त त्या ठिकाणी लोकसंख्या होती आणि आज पलटणची लोकसंख्या पन्नास हजाराच्या गे वर गेली आणि फलटणच्या आजूबाजूला आणखी तेवढीच वाढली म्हणजे प्रचंड मोठ लोकसंख्या ही वाढलेली आहे बाहेरून लोक आलेली आहे फलटणला एकदा बाहेरून कोणी आला की येतच राहत नाही सोडत नाही त्याची कारण काय लोक आहेत तुमच्यासारखे लोक फलटण मध्ये चांगल्या प्रकारचं शिक्षण आहे मुबलक पाणी पुरवठा आहे आपणच्या काळात एकदा झाला आणि त्यानंतर रामरायचा काळात आणि त्यामुळं फलटणला पाणी कमी पडत नाही ही वस्तुस्थिती आहे त्यामुळे येणारा बाहेरचा माणूस हा फलटणलाच राहतो चांगल्या प्रकारचं शिक्षण मिळतं सुसंस्कृत गाव आहे आणि त्याकरता फलटणला राहतो सुरक्षित आहे त्याकरता फलटणला राहतो फलटणची जी, जी काही प्रतिमा आहे ती आपल्याला जातायची आणि त्या दृष्टीने खऱ्या अर्थाने आपण अनिकेत राजांच्या आणि या सर्वच उमेदवारांच्या पाठीशी राहावत काय आपले आता मनामध्ये भावना असतील त्या आता थोड्याशा बाजूला सारून फारच वेळ कमी लागला म्हणजे अशा प्रकारची निवडणुकीला मी पहिल्या जातो म्हणजे अगदी खरं सांगायचं अजून चिन्हाचं वाटप नाही चिन्ह सव्वीस तारखेला मिळणार आहे म्हणजे जे अपक्ष आहेत त्यांना माहितीच नाही आपल्याला कुठलं चिन्ह मिळणार आहे म्हणजे सव्वीसला चिन्ह मिळणार दोन तारखेला मग हा पक्ष असल्यामुळे आपल्याला माहिती आहे शिवसेना आपल्याला मिळाली पण अपक्ष असतो तर समजलंच नसतं तुम्हाला अजून कुठलं चिंच म्हणजे अशा या परिस्थितीची निवडणूक होत आहे त्यामुळं ताकदीने ह्या कमी वेळामध्ये चांगल्या मताधिक्याने अनिकेत राजांना त्या ठिकाणी नगरपालिकेमध्ये पाठवा एवढीच आपण सर्वांना मनापासून या ठिकाणी विनंती करतो आपण सर्वजण या ठिकाणी उपस्थित राहिला या ठिकाणी चार नंबरच्या चार, चार नंबरने त्याला प्रभाग वेगळा असेल माजी नगरसेविका सुद्धा या ठिकाणी आहेत आपण सर्वांना मनापासून या ठिकाणी विनंती करतो या अनिकेत राहण्या चांगला मताधिक्याने आता कुठेही मनामध्ये कुठल्याही प्रकारचा काहीही न ठेवता मन मोकळ्यापणाने चांगल्या मताधिक्याने निवडून आला हे आपल्या सर्वांना विनंती